आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मुंबई काँग्रेसमधला कलह संपवण्यासाठी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी स्वतः यामध्ये लक्ष घालणार असल्याचं कळतंय. तर राहुल गांधी स्वतः मुंबई काँग्रेसची बैठक घेणार आहेत. निरुपम यांच्या विरोधातल्या बंडाबाबत आता स्वतः राहुल गांधीच यामध्ये लक्ष घालणार असून या ठिकाणी ते याच पार्श्वभूमीवर बैठक घेणार आहेत. तर मुंबई काँग्रेसमध्ये सध्या सुरू असलेला कलह संपवण्यासाठी स्वतः काँग्रेस अध्यक्षांनाच लक्ष घालण्याची आता वेळ आलेली आहे. मुंबई काँग्रेस पक्षात मिलिंद देवरा, कृपाशंकर सिंग, नसीम खान यांनी विद्यमान अध्यक्ष संजय निरुपम यांच्या विरोधात जे बंड पुकारलेलं आहे त्याच पार्श्वभूमीवर अशा प्रकारे आता स्वतः राहुल गांधी या ठिकाणी लक्ष घालून हा जो काही वाद आहे, जो अंतर्गत कलह आहे तो संपवण्यासाठी आता प्रयत्नशील असल्याचं कळतंय. तर निवडणुकीच्या तोंडावर वाद वाढू नये यासाठी ही बैठक होणार आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या पार्श्वभूमीवर आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. सागर, आता हा कलह मिटवण्यासाठी स्वतः राहुल गांधी पुढाकार घेत आहेत, त्यामुळे निश्चितच हा कलह मिटेल का?
स्वाती, जर गेल्या घडामोडी मुंबई काँग्रेसमधील पाहिल्या तर की एक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई काँग्रेसमध्येच गटतटांचं राजकारण उफाळून आलेलं आहे. मिलिंद देवरा मुंबईमधील एक मोठे नेते आहेत, माजी खासदार आहेत, दक्षिण मुंबईचे ते विद्यमान काँग्रेसचे उमेदवार देखील असणार आहेत.
हम्म हम्म
कृपाशंकर सिंग जे माजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे नसीम खान हे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे.
हो
या सगळ्या नेत्यांनी संजय निरुपम यांच्या विरोधात वक्तव्य केलेलं आहे आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षांचं नेतृत्व मान्य नसल्याचंच एक प्रकारे सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा स्वरूपाचे गटतटाचे राजकारण सरळ सरळ उघड होत असतील तर कुठे ना कुठेतरी मुंबई काँग्रेसची डोकेदुखी अधिक वाढेल आणि काँग्रेस पक्षाला मुंबईमध्ये मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म हम्म
याच पार्श्वभूमीवर थेट राहुल गांधी आणि महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे या दोघांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील जे नाराज काँग्रेसचे नेते आहेत त्यांची बैठक घेतली जाईल असं सांगितलं जातं.
हम्म हम्म हम्म
पुढील आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे. विशेष म्हणजे यापूर्वीच मल्लिकार्जुन खरगे यांनी या सर्व नेत्यांना सूचना केल्या होत्या, आपल्याला निवडणुकीच्या तोंडावर पक्षांमधील अंतर्गत कलह संपवून काम करा अशा स्वरूपाच्या सूचना होत्या. पण तरी देखील जे वेगवेगळ्या पद्धतीचे राजकीय प्रतिक्रिया समोर येत आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर थेट राहुल गांधीच आता या सर्व नेत्यांशी चर्चा करणार असल्याची सूत्रांची माहिती मिळते. विशेष म्हणजे राहुल गांधी यांचा शब्द प्रमाण असतो, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, किमान त्यांच्या या भूमिकेनंतर तरी मुंबई काँग्रेसमधील वाद संपेल अशी अपेक्षा त्यांना आहे.
हम्म
पण संजय निरुपम यांची कार्यपद्धती आणि त्यावरून असणारी नाराजी याचा फटका कुठे ना कुठेतरी मुंबई काँग्रेसला येणाऱ्या निवडणुकीत दिसेल असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार.
हम्म अगदी सागर, त्यामुळे आता राहुल गांधींना हा अंतर्गत कलह सोडवण्यासाठी कितपत यश येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
स्वाती.
धन्यवाद. वेळोवेळी अशीच माहिती आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.